जनतेच्या कामांमध्ये ज्यांनी केले झोल आता होणार त्या सर्वांची पोलखोल चला सोबत मिळून करूया भ्रष्ट प्रशासनावर हल्ला बोल इथे खोटे नेरेटिव्ह नव्हे तर खरी बातमी आहे खोटा प्रॉपगँडा नव्हे तर जनतेचा अजेंडा आहे येतोय आम्ही दाखवायला बातमीचा खरा सार सत्याचा शोध घ्यायला तुम्ही आहात का तयार ડી એન એ ન્યૂઝ નાશિક શોધ સત્યા છે भगवान गौतम बुद्ध यांची जयंती उत्साहात देशभरात साजरी केली जाते दरवर्षीप्रमाणे या वर्षी देखील शांतीदूत चॅरिटेबल ट्रस्ट नाशिक व नाशिक महानगरपालिका नाशिक यांच्या संयुक्त विद्यमानं वैशाख महोत्सव निमित्ताने जगाला शांतीचा संदेश देणारे भगवान गौतम बुद्ध यांची दोन हजार पाचशे अडसष्टवी जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली यावेळी नाशिकच्या त्रिरश्मी लेणी येथे बुद्ध स्मारक सा या ठिकाणी भव्य कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं यामध्ये सकाळी दहा वाजता ध्वजारोहण व बुद्ध पूजा पाठ करून नाशिकच्या रक्तपीढ्यांमार्फत भव्य रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आले होते आमचं पुण्याचे शंभर भाषण भाषण आणि या गायकाचं असतं गायकाच्या नावाने जोरदार स्वागत करा ज्यांनी आयोजन केलं संयोजन केलं ते बदल तर सुगरचे बदलची आरे लागली किती कष्ट लागतात किती मेहनत लागते काय काय करावं लागतं धम्मगुरूंच काम आहे प्रचार आणि प्रसार करणं त्याबरोबरच ते, ते धम्म संमेलन असेल बौद्ध धम्म परिषद असेल की बौद्ध पौर्णिमा असेल त्याच टाकतेनं त्या चिमतीनं ते संपन्न करीत असतात त्यासाठी मला असं वाटतं टाळा वाजवायला कंडिशन नाही केली पाहिजे एकदा जबाबदार काय त्या कारण प्रचार आणि प्रसार माझ्या सरकारने वारंवार वार सगळ्यां मी एक निमित्त पात्र होतो हे बौद्धलने निर्माण करण्यासाठी एक निमित्त पात्र आहे त्यावेळेस खूप कष्ट झाले त्रास झाला हल्ल्यावरती होतील हल्ले असेच आमचे आभेड आमचे बाल्य किल्ले असाच आमचा ताठर मासा कधी ना खाली लवे तुफानातले दिवे आणि तुफानातले दिवे ह्या तुफानल्या दिव्याची भूमिका त्यावेळेस आम्हाला बजावी लागली तुफान वारा पाऊस धारा कधी ना आमास शिवे तुफानातले दिवे आणि तुफान तुफानाची भूमिका त्यावेळेस बजावं लागली परंतु आता मात्र ज्या पद्धतीने धम्म आणि मी सांगितलं की पाचशे चारशे आशे लोकांवर बंदेजी आपल्याला हसले लोक आता साडे बारा लाखाचा रेकॉर्ड ब्रेक झाला एवढी प्रचंड गर्दी इथे येते ही खरं माझ्या भीमायची पुण्य आहे असं मी म्हणतो परंतु ही खरी बंदेजीची पुण्य आहे नाशिक जिल्हा नव्हे उत्तर महाराष्ट्रामध्ये की त्यांनी ज्या पद्धतीनं हे धम्म गती धम्मचक्र गतीमान पद्धतीनं पुढे नेण्याचा प्रयत्न केला कुठं स्टेज लावायचा कुठं प्रमुख अतिथी बोलवायचे कुठं माईक लावायचा कोणाला कसं बोलवायचं अशा पद्धतीनं धम्म विधी देण्याबरोबरच चा। कोणाचे आशीर्वाद घ्यावे किती सामने संघ तयार करा हे मोठं कष्ट असतं आपल्याला बघता अपेक्षा एवढी मी दर व्हायचे असतो मला कंटाळे लोक की काहीच नको धम्म करून ना धम्म दान द्या जे तुमच्या पत्रात असेल जेवढं तुमच्या लायकीत असेल द्या मला भाषण करायची मला वाटत नव्हती इच्छा परंतु तुमच्याशी बोलावं आम्ही जाताना काय सुदोरी घेऊन जावी तर धर्माचा प्रसार आणि प्रसार करा तरी सर्वांनी आम्हाला यावं काय बौद्ध हे काय महत्व काय मला वाटतं सर्वांनी सांगितलं असो परंतु ह्या बौद्ध जो आम्ही संस्कार विधीत साजरा करतो की बौद्ध पौर्णिमा साजरा करतो याचं सा काय महत्व आहे मला वाटतं बंदीजा आपण सांगितला सा असो जन्म मृत्यू किंवा ज्ञान प्राप्त झाल्याबरोबर ज्यांच्याशी त्यांचा विवाह झाला त्यांचा सुद्धा त्याच दिवशी जन्म होता लग्न सुद्धा त्याच दिवशी झालं असा पंचशिलाचा हा मुहूर्त म्हणून आम्ही मानित नाही तर ते सुधावर आलेला जसे या देशामध्ये कोणीही महानिर्वाण झालं नाही विश्वभूषण भारत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं महापरिनिर्वाण झालेलं आहे त्याच्यानंतर तथाकथाचा धम्मा आम्ही धम्म काही स्वीकारला नाही आम्ही धर्म अजिबात स्वीकारला नाही बौद्ध हा धर्म आहे लोकांना तुम्ही बजावून सांगितलं पाहिजे की बौद्ध हा धर्म आहे बौद्ध ही दंगा, दंगा जात नाही तर आमचं हे विज्ञान आहे ह्या जगानं हे विज्ञान स्वीकारलं आहे विज्ञानवादी हा आमचा विज्ञानाच्या दिशेनं गतिमान पद्धतीनं प्रगती करणारा आमचा धम्मा आहे त्या धम्माच्या त्या गाखे मारतो कथाकरी आम्हाला सांगितलं असेल पूजा करायचे आम्ही पूजा आयचा वगैरे करीत नाही पण तो आम्ही नतमस्तक होतो काय होत असतो आम्ही कधीच बाबा जर जाईल का आमची तथाकथित जाईल तथाकथ देवच नव्हते ना देवच नव्हते आणि त्या देवापेक्षाही आम्हाला कोण आज तयार आहे तर आमच्या विश्वभूषण भारत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी आम्हाला धम्म दिला माझ्यासारख्या माणसाला आपण दावा निविधान सांगत घेऊ निविधान निसर्ग संविधान आणि त्याहीपेक्षा तो धम्म दिला आणि दुसरं दोन दोघं सांगतो संविधान संविधान आणि तुमचं लय गट आहे मी दहा सांगतो गट आहेत आमचे बाप मात्र डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आमचा एक बाप आहे त्या बापाचे आम्ही लेखर आहोत विचार आमचे लढे असतील विचारधारा आमची नेहमी असेल करायची मग अनेक माने गेले चोर झाले साव काही कर लोक डावेच करतात मग अनेक माने गेळे चोर झाले साव जग बदल घालून खाव मग सांगून गेले भीमराव हो, दुसऱ्या जातीचा माणूस कसा घात धा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सांगतो पण तुम्हाला मला काय तीन घरन तिरपे घर चार लिखाव चार ऑर्डर लिखाव हे आपलं बदललं पाहिजे मी जिथं असेल तिथं माझ्या पक्ष पाहत बसू राजकारण पाहत मी मुद्दाम म्हणते सांगायला पाहिजे मी मुद्दाम करीम भाईचं नाव घेतलं मुसलमान आहे करीम साहेब हा मुसलमान आहे मी त्या आमच्या रविम्यांचं नाव घेतलं वाल्मिक मी आमचा डॉक्टर थोडं नाव घेतलं मराठी आहे वाल्मिकी मराठा हे जवा ते मला अभिमानानं जेवी म्हणतात मला अभिमान नाही वाटत मला स्वाभिमान वाटतो की होय खऱ्या अर्थानं आमचा बौद्ध धम्माचा संस्कार आम्ही पेरलाय होय खऱ्या अर्थानं बौद्ध धम्म हा खऱ्या अर्थानं जागतिक तुम्ही मला जे करणं मी तुम्हाला जेवून करणं मी म्हणते जेला वंदामी करणं तुम्ही वंदा काय महत्वाचं नाही मला अभिमत्व वाटत पण डॉक्टर आज थोडा सारखा माणूस कलेम सेवासारखा माणूस त्या अरे बिल्डर माणूस ज्या वंदा म्हणते म्हणतो ना तेव्हा मला वाटतं भारत बौद्धमय झाला आहे असं मला वाटतं त्या दिशेने तुम्ही किंवा तुमच्या काही त्या अपेक्षा भाषण नाही करत मला पण काय दाट घेऊन जावं की तुमच्या लेकरा बाळाला तुमचं माझं संपत आलं सर पण त्रिशरण आणि तुमचं सी जरी आला तरी मला असं वाटतं की माझ्या ह्या धम्मगुरूने आयुष्याची बर्बादी केली कुटुंबाचा स्वतःचा सत्या नाश केलेला आहे आणि या धम्म प्रचार करतात त्याचं काहीतरी फलित झालं असं मला वाटतं एवढीच अपेक्षा करतो दुसरी अपेक्षा काय करतो आपल्या पात्रतेप्रमाणे जे शक्य असेल ते कमाई तर लोका वीस टक्का ऐंशी टक्के असेल एवढं का, का, का। पण जे शक्य असेल तो हिस्सा वाटा जर तुम्ही देण्याचा प्रयत्न केला निभाण्याचा पैसा वादा नाही करता बाते मेळा अवकाश जागा नाही करता कमाला ना लागतो आसपास चुने की लेकिन किसी को गिराने का इरादा नाही करता हा धम्म माझा मलाही सांगतो की माझ्या धर्माचा प्रचार आणि प्रसार करत असताना खो हो। माझ्या धर्माचा प्रचार आणि प्रसार करत असताना दुसऱ्या पण होणार नाही याची दक्षता तुम्ही घ्या अशाच पद्धतीने एक संघ रहा क्रांतिकारी करण्याची भूमिका आपल्या या धम्मभूर्मी चांगल्या पद्धतीने कार्यक्रम करा मग टाळा वाजयला काय पक्ष राहणार म्हणा <laughs> मला असं वाटत की होयमगुरुने धम्माचा प्रचार आणि प्रसार माझ्यासारख्या मी निमित्त पाहतो होतो आता मी काहीच करीत नाही सर्व धम्मगुरू करतात मला त्यांचा अभिमान आहे असाच अभिमान आपण कायम स्वरूप ठेवा मला बोलवलं मला सन्मान दिला मी काय बोललो असेल दिल्ली व्यक्तो सर्व मान्यवर व बंधू आणि भगिनींना सर्वांना माझा मानाचा जय भीम आणि खर तर बोलता बोलणं माझ्यासारख्या छोट्या व्यक्तीला फार खूप मोठी गोष्ट आहे की मला तुम्ही एवढा मान दिला आणि सन्मान देऊन मला तुम्ही पुरस्कार म्हणजे माझ्यासाठी हा खूप मोठा पुरस्कारच झाला खर तर आपण या जन्मालाच आलेलो आहे आपल्याला देवाने याच्यासाठी पाठवलेलं असत की काहीतरी खाली कर्म चांगले करा आणि मी जाधव परिवाराकडून सदैव जोपर्यंत आहे तोपर्यंत शब्द येते की जेव्हा जेव्हा कार्यक्रम असेल तेव्हा तेव्हा आमच्या जाधव परिवाराकडून व भंतीजींना काही कमी वाटलं त्यांना मदत होईलच आणि सर्वांच्या मनापासून धन्यवाद व्यक्त करते जय हिंद जय महाराष्ट्र दुपारी चार वाजता बुद्धरोप विश्वशांती धम्म रॅलीचं आयोजन करून संध्याकाळी साडेसात वाजता मोहित प्रस्तुत बुद्ध गाथा सांस्कृतिक प्रबोधनपर आयोजन करण्यात आलं होतं यावेळी आलेल्या मान्यवरांना नाशिक भिकू संघ यांच्या वतीने शाल व गुलाब पुष्प देऊन सन्मानित करण्यात आलं तसेच प्रमुख पाहुणे म्हणून आर पी आयचे प्रकाश लोंडे नारायण गायकवाड गीता साळवे पुष्पाताई ढवळे ॲडव्होकेट अनिता जगताप अर्जुन नाना इंजिनियर दिनेश भाऊ उघडे निखिल गरुड सचिन भाऊ वाघ यांच्यासह गेनू गुलाब जगताप यांच्या वतीनं नाशिक भिकू संघास पाच एकर जमिनीचं धम्मदान देण्यात आलं यावेळी समस्त भिकू संघ उपस्थित होते या, या संपूर्ण कार्यक्रमाचं मुख्य संयोजक आयोजक शांतीदूत चॅरिटेबल ट्रस्ट नाशिक अध्यक्ष भदंत सुगत शांतीदूत चॅरिटेबल ट्रस्ट नाशिक सदस्य भदंत यांच्या आयोजन करण्यात होतं मोठ्या उत्साहात आलेल्या समाज बांधवांनी भगवान गौतम बुद्ध यांना अभिवादन करून भव्य बुद्ध भीम गाथा गीतांचा गायनाचा आनंद लुटला या कार्यक्रमाला नाशिक जिल्ह्यासह शहरातील समस्त भिकू संघ उपस्थित होते ब्युरो रिपोर्ट डीएनए नाशिक न्यूज नाशिक